बातम्या न्यूज महाराष्ट्र उत्तर तुमच्या अमरावती जिल्ह्यातील आयुष्यमान आरोग्य मंदिर येथे सेवा देणाऱ्या सर्व योग प्रशिक्षकांनी शासनाच्या उदासीनतेचा तीव्र निषेध केला गेल्या पाच महिन्यांपासून मानधन थकीत असून कोणतीही पुनर्नियुक्ती न झाल्यामुळे शिक्षकांवर आर्थिक मानसिक आणि कौटुंबिक संकटाचा ओझा वाढलाय या पार्श्वभूमीवर सर्व योग शिक्षकांनी एकत्र येऊन एकवीस जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे कपडे परिधान करून शांततेमध्ये निषेध आंदोलन करण्याचा इशारा दिलाय त्यासाठी अमरावती जिल्ह्यातील सर्व योगा शिक्षकांचा तीव्र निषेध व्यक्त केलाय जिल्हा अमरावती आयुष्यमान आरोग्य योग प्रशिक्षकांनी शासनाला पाच महिन्यांपासून थकीत असलेल्या मानधन देण्यात यावे यासाठी अमरावती जिल्हा अधिकारी कार्यालया येथे विनंती देऊन निवेदन देण्यात आलं होतं नियुक्ती नाही मानधन नाही मग जगायचं कसं तुटपुंजा मानधनातही सेवा देत होते परंतु आता तेही बंद झाल्यानं योग शिक्षकांनी कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी कसा उदरनिर्वाह करावा असा प्रश्न सर्व योग शिक्षकांवर निर्माण झाला आहे अशा परिस्थितीमध्ये योग शिक्षकांचे आंदोलन फक्त हक्कासाठीच नाही तर त्यांच्या अस्तित्वाच्या लढाईसाठी आहे योग दिनाच्या दिवशीच हे आंदोलन होणं हे सरकारच्या असंवेदनशीलतेवर एक मोठा सवाल आहे त्यांच्या मुख्य मागण्यामागील पाच महिन्यांपासूनचं मानधन त्वरित देण्यात यावं तात्काळ पुन्हा नियुक्ती करावी मानधन वाढवून सन्मानजनक वेतन निश्चित करावं स्थायी आणि संरक्षित रोजगार हमी देणारी स्पष्ट धोरण आखावी असे योग शिक्षकांचं म्हणणं आहे यावेळी योग शिक्षक उमाताई मदने ज्योतिताई धुळे राहुल दोडके जया मदने शीला काळमेक वैशाली जावकर सोनू हिरोळे निलेश माहुरे शंकरराव काळमेक सतीश टोलमारे सुशील पवार विकास मदने प्रकाश तायडे प्रशांत वाडुनकर किसन देशमुख स्वाती खेकडे शशिकांत गायकवाड कल्पना राऊत दर्शन असणार संचिता गणोरकर उपस्थित होते नमस्कार मधने केंद्र अंतर्गत गेल्या पाच वर्षापासून आम्ही सर्व योग शिक्षक योगाचं सेवा देत हो, आहोत आणि शासनानं आम्हाला ऑर्डर असताना आम्हाला शासनाने कमी केलं आम्ही बेरोजगार झालो आम्हाला काम आहे नाही पाच महिन्यापासून जवळपास आमचं पेमेंट उठलेलं आहे एकीकडे शासन म्हणजे की निधी नसल्यामुळे तुम्हाला तात्पुरत्या स्वरूपात कमी करत आहोत पण आम्हाला कमी करून शासन आमच्यासोबत दुराभाव करत आहे आरोग्यवर्धनी केंद्रामार्फतच शासन महानगरपालिकेच्या नियुक्त्या करत आहे आणि दुसरीकडे आम्हाला कामावरून कमी करून राहिले उद्याचा एकवीस जून हा महाराष्ट्रात पूर्ण आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून मानले जाते साजरा केल्या जाते आणि आम्हाला याच टाईममध्ये या कामावरून कमी केलं आमच्या कुटुंबाचं पालनपोषण कसं करावं आम्ही बेरोजगार झालो आमच्या खाण्यापिण्याचे आमचे वाके होत आहेत आता आम्ही काय करावं हे समजून राहिलं नाही शासनाला आमचं कळकडीची विनंती आहे आम्ही याआधी पण निवेदनं भरपूर दिलेत शासनाला आमची कळकडीची विनंती आहे की आमचा निधी हा उपलब्ध करून द्यावा आणि आम्हाला पुनर्नियुक्ती करण्यात यावी बस आमचं एवढंच म्हणणं आहे न्यूज जी महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते